चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile mall मधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कर्नाटकातील विविध कार्यक्रमांमध्ये सहभाग. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी कर्नाटकाचा दौरा केला. यावेळी त्यांनी उडपी येथे श्रीकृष्ण मठात विशेष कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. श्रीकृष्ण मठात त्यांनी पूजा अर्चा केली, तसेच तेथील सुवर्ण तीर्थ मंडपाचे उद्घाटन केले. त्याचबरोबर या मंदिरासाठी सोन्याचा कलशही अर्पण केला. यानंतर पंतप्रधानांनी एक लाख लोकांसोबत श्रीमद भगवद्गीतेचे पठण केले. पंतप्रधानांनी उडपी येथे पंचवीस मिनिटांचे भाषण दिले. तेथे त्यांनी श्रीकृष्णाच्या भगवद्गीतेतील उपदेशाबद्दल आपले विचार व्यक्त केले. पंतप्रधान म्हणाले, भगवद्गीता आपल्याला शिकवते की शांतता आणि सत्य परत आणण्यासाठी अत्याचाराचा अंत करणे आवश्यक आहे. हेच राष्ट्रीय सुरक्षा धोरणाचे सार आहे, असे ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोव्यातील काणकोणा येथील संस्थान गोकर्ण जीवोत्तम मठात पूजा केली. तसेच त्यांनी भगवान श्रीरामाच्या सत्याहत्तर फूट उंच कांस्य प्रतिमेचे अनावरण देखील केले. हा जगातील सर्वात उंच श्रीराम पुतळा असल्याचा दावा करण्यात येत आहे. भारत आणि रशियामध्ये होणार महत्त्वपूर्ण संरक्षण करार. रशियन राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे दिनांक चार डिसेंबर रोजी दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर येणार आहेत. दोन हजार बावीसमध्ये युक्रेन युद्ध सुरू झाल्यापासून हा त्यांचा पहिलाच भारत दौरा आहे. पुतीन तेविसाव्या भारत रशिया शिखर परिषदेमध्ये सहभागी होतील. ही भारत आणि रशिया यांच्यातील वार्षिक बैठकीचा भाग आहे. दरवर्षी दोन्ही देश आळीपाळीने या बैठकीचे आयोजन करतात. यावेळी भारताच्या बाजूने ही परिषद होणार आहे. शिखर परिषदेच्या दरम्यान पुतीन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. यावेळी दोन्ही नेते क्रूड ऑइल करार, संरक्षण आणि मुक्त व्यापार करार यांच्यावर चर्चा करू शकतात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पुतीन यांच्या सन्मानार्थ स्टेट डिनरचे आयोजन करतील, अशी माहिती देण्यात आली आहे.
मनपाचे नूतन आयुक्त एम कार्तिक यांनी पदभार स्वीकारला. महानगरपालिकेच्या मागील आयुक्त बी शुभा यांची ताटकाफडकी बदली करण्यात आली आहे. राज्य सरकारने हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावरच त्यांची तातडीने बदली केली आहे. त्यांच्या जागी एम कार्तिक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कार्तिक यांनी आज शुक्रवारी मनपा आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारला. सध्या Sanjay Gandhi Trauma and Orthopaedic Institute, Bengaluru येथे मुख्य प्रशासकीय अधिकारी म्हणून एम कार्तिक कार्यरत आहेत. त्यांची आता आयुक्तपदी बदली करण्यात आली आहे. आयुक्तपदाचा भार स्वीकारल्यानंतर बेळगाव शहरवासियांना आपण उत्तम प्रकारची सेवा देऊ असा मानस त्यांनी बोलून दाखविला. तसेच मनपाच्या कारभारात पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येतील अशी माहितीही त्यांनी माध्यमांसमोर बोलताना दिली. पुढील शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थ्यांना मोफत वह्या मिळणार. सरकारी व अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षापासून मोफत वह्या देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. शिक्षण विभागाच्या या निर्णयाकडे केवळ एक योजना म्हणून नव्हे, तर ग्रामीण व कमी उत्पन्न गटातील पालकांसाठी महागाईच्या काळातील दिलासा म्हणून पाहिले जात आहे. या संदर्भात आता यापूर्वी काही सेवाभावी संस्था वह्यांचे वाटप करीत होत्या, मात्र सरकारी पातळीवर ही जबाबदारी घेतल्याने त्याचा लाभ अधिक लोकांपर्यंत पोहोचणार आहे. सध्या राज्यभरातील सेहेचाळीस हजारांहून अधिक सरकारी व साडेसात हजार अनुदानित शाळांमधील सुमारे पन्नास लाखाहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या निर्णयाचा थेट फायदा लाखो कुटुंबांना होणार असून खाजगी शाळांकडे झुकणारा पालकवर्ग पुन्हा सरकारी शाळांकडे वळेल अशी अपेक्षा शिक्षण विभाग व्यक्त करीत आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना स्थगिती नाही. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ओबीसी आरक्षण मर्यादा ओलांडल्याप्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी न्यायालयाने राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांना कोणतीही स्थगिती नसल्याचे स्पष्ट केले. तसेच निवडणुका ठराविक वेळेतच होतील असेही स्पष्ट केले आहे. न्यायालयाच्या निर्णयामुळे राज्यात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आधी होतील असे आता स्पष्ट झाले आहे. चाळीस नगरपरिषदा आणि सतरा नगरपंचायतींमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याची माहिती राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात दिली. यानंतर सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ठरलेल्या वेळापत्रकानुसारच होतील असे स्पष्ट केले. ज्या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे त्याचा निर्णय जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात तीन न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर घेतला जाईल असेही स्पष्ट करण्यात आले. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे आणि त्या जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण होतील असेही चित्र आता स्पष्ट झाले आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.